बोलू का?
नमस्कार, मी माया आनंद शेलार, चिंचणी गावातील विद्यमान सदस्य यांचे मिसेस. तर आम्ही आज शिरूर पोलीस स्टेशनला यासाठी आलो आहोत. तर आमच्या चिंचणी गावातील सर्व आम्ल पदार्थ तसेच आमच्या गावात वेगवेगळ्या ठिकाणी पत्ते खेळल्या जातात आणि गुटखा, विमल असे पदार्थ विकले जातात, ते सर्व बंद झालं पाहिजे. याच्यामुळं आमच्या सर्व महिलांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तसेच आमचे आत्ता 10वी 12वीतील छोटे छोटे मुलंही दारूच्या आहारी गेले आहेत. म्हणून आम्हाला आमची एवढीच प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या गावातील 100% दारू बंद झाली पाहिजे. त्याच्यामुळं आमच्या ह्या सगळ्या चिंचणी गावातील महिला जास्त संख्येने उपस्थित झाल्या आहे. या ठिकाणी हातभट्टीचं पण दारू विकली जाते, ती पण बंद झाली पाहिजे. तयार केलेली दारू विकली जाते, ती बंद झाली पाहिजे, अशी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. तसेच गावातील ढाबे आणि ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दारू विकली जाते, ती पण बंद झाली पाहिजे, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. तर दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्ते, मी सुरेखा बाळासाहेब पवार, मुक्काम पोस्ट चिंचणी. इथून आम्ही सर्व महिला आज या ठिकाणी आलेलो आहे. आमची एकच समस्या आहे की गावात खूप अवैधरित्या दारू विक्री होत आहे आणि या दारूच्या आहारी तरुण वर्ग चाललेला आहे ना. आजची काळाची गरज आहे, तरुण वर्गाने तरी दारू नाहीच पिली पाहिजे. पण आमच्या गावात खूप म्हणजे 8-10 ठिकाणी दारूचा धंदा चालू आहे. दाबे आहेत, हॉटेल आहेत, असे हातभट्टी विक्री दारू पण खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे गावात. आणि ह्याचा खूप सर्व महिलांना त्रास होत आहे. आणि ह्या सर्व गोरगरीब महिला, मजुरी करणाऱ्या शेतकरी वर्ग हे सर्व महिला इथं आलेल्या आहेत, दिसतात व्हिडिओमध्ये. ह्या सर्व महिला खूप दररोज शेतात काम करून यायचं आणि संध्याकाळी दारू पिऊन यायचं, त्यांना धामधूम करायची. हा त्रास महिलांना एवढं कष्ट करून सहन होत नाही. आणि स्त्रीला किती त्रास असतो हे सगळ्यांना माहिती, कारण तिला घर सांभाळायची, मुलं सांभाळायची आणि पुन्हा सगळं घर चालून सगळ्या कुटुंबाची व्यवस्था बघून आणि पुन्हा दारुड्याचा त्रास संध्याकाळी सहन करायचा. ही दारू आमच्या गावातली बंद झाली पाहिजे.
त्यासाठी आम्ही आज एवढ्या महिला, एवढा पाऊस मुसळधार असून सुद्धा आम्ही इथं पिकअप गाडीने आलेलो आहे. आम्हाला काही गाडीसुद्धा नाही. आम्ही सगळ्या गोरगरीब महिला आहोत आणि इथं त्या दारूसाठी साहेबांना विनंती करण्यास आलो की ही दारू आमच्या गावातील ही बंद अशी झालीच पाहिजे. आणि असंही नाही की ही दारू बंद होती, 15 दिवस झाली, महिना एक झाला, दोन झाले की पुन्हा जैसे ते चालू होतंय. आणि गावात गुटखा तंबाखू ही कसलीच व्यसनमुक्ती गाव आमचं झालं पाहिजे आणि आमची अशी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. आणि एवढ्या महिला आलेल्या आहेत, अजून जर आमची ही मान्य झालं नाही तर आम्ही परत इथं मोर्चा घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला येणार आहे. त्यामुळे आमची ह्या गोरगरीब महिलांची, शेतकरी वर्ग महिलांची, सर्वांची कळकळीची विनंती आहे की ही दारू आमची बंद गावातली झालीच पाहिजे. आम्ही काही दुसरं काहीच प्रशासनाकडे मागत नाही की आम्हाला हे दे ते द्या म्हणून. आमची कळकळीची विनंती. आणि ह्या आमच्या महिलांना इतका त्रास होतो या दारूचा की त्यांनी संसार प्रपंच बघायचा का, ही नवरे सांभाळायचे का, त्यांना कष्ट करून पैसे आणून द्यायचे. त्यासाठी प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की ही दारू आमच्या गावातील बंद झाली पाहिजे.